त्रिदल सैनिक सेवा संघ, महाराष्ट्र राज्याच्या वतीने सव्वीसावा कारगिल विजय दिन भव्य उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पंचायत समिती व कार्यालय ते शिवाजी महाराज चौक अशी तीनशे एक्कावन्न फूट लांबीचा तिरंगा घेऊन तिरंगा रॅली काढून झाली. शिवाजी चौकात बीड जिल्ह्याचे कारगिल युद्धातील शहीद सुभाष सानप यांच्यासह इतर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यानंतर ह भ प विक्रम महाराज जगताप (माजी सैनिक) यांचे प्रेरणादायी व्याख्यान झाले. कार्यक्रमात लोकनेते सुरेश धस, युवा नेते अजय धोंडे, अधिकारी, उद्योजक, सामाजिक संस्था, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. सूत्रसंचालन मधुकर गळगटे सर तर प्रास्ताविक अध्यक्ष अंकुश खोटे यांनी केले. कार्यक्रमात संघटनेचे विविध पदाधिकारी व सैनिक बांधव व विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती.
शेतकऱ्याचा आभार मानायला विसरू नका. रोज घेत असताना सैनिकांचा आभार मानायला विसरू नका, कारण तुमचा उद्याचा दिवस गोड व्हावा म्हणून जो आपला आजचा दिवस देतो त्याचं नाव सैनिक आहे. माणसं प्रत्येक जण आजच्या दिवसासाठी स्वतःसाठी जगत असतो, कारण समाजामध्ये रीत आहे, समाजामध्ये रीत आहे, जगात दुसऱ्याचं काही पडलं नाही. माझीच गाडी, माझीच माडी, माझ्याच बायकोची गोल गोल साडी, इथंच माणसं फिरायला लागलेली आहेत, ह्याच्या बाहेर माणसं फिरत नाही. पण माझा सैनिक एक आहे. कोरोनामध्ये सुद्धा त्रिदलने खूप मोठं काम केलं. कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या सैनिकांनी जरी निवृत्त झाले असले तरी ते कागदोपत्री निवृत्त आहे, कर्तव्यातून निवृत्त नाही हे समाजाला दाखवून दिलं. आणि कोरोनामध्ये सुद्धा या माझ्या सैनिकांनी, या सगळ्या आजी माजी सैनिकांनी कोरोनामध्ये सुद्धा खूप मोठं मोलाचं काम केलं. ज्या ठिकाणी माणसं माणसाला भेटायला घाबरत होती त्यावेळेला हेच सैनिक रस्त्यावरती उभं राहून माणसांना धीर देत होती, पोलिसांना सहकार्य करत होती आणि नियोजनाचा आणि काम या ठिकाणी करत होती. हा सैनिकांचा स्वभाव आहे, म्हणून आयुष्यभर ह्या सैनिकांचा आदर आपण केला. आता तरी जागवा. अरे सैन्य, ह्या देशाचं रक्षण करणं फक्त सैनिकांचं काम नाही, या भारतभूमीसाठी राबणं फक्त या सैनिकांचं काम नाही, तर भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. कारण हा देश प्रत्येकाचा आहे, त्या मातृभूमीचं रक्षण करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. म्हणून जागा व्हा, सैनिकांचा सन्मान करा आणि वेळ पण येईल त्यावेळेला सैनिकांसाठी उभं राहा, देशासाठी उभं राहा. आणि हा देश, हा तिरंगा अबाधित राहिला पाहिजे, हा फडकत राहिला पाहिजे, तिरंगाची आन बान शान अबाधित राहिली पाहिजे. राखण करायचे देशाच्या तिरंग्याचं, या मातृभूमीचं. माझ्यासाठी सर्वोच्च काय आहे तर माझा देश आहे, माझं कुटुंब त्याच्या नंतर आहे. आणि ही भावना जर प्रत्येक भारतीयाच्या मध्ये आली ना, ही भावना जर प्रत्येक भारतीयाच्या मध्ये आली तर देश सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही आणि देशातला देश भ्रष्टाचार मुक्त व्हायला वेळ लागणार नाही.